गेल्या आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर जान्हवीला रितेश देशमुख यांनी स्थान दिले नाही आणि जेलमध्ये टाकले. तर आठवडाभर जान्हवी जेलमध्ये राहिली. तर कालच्याही भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख यांनी जान्हवीला सगळ्या सदस्यांसोबत बसण्यास नकार दिला आणि बाहेर बसवलं. तर यावर आता जान्हवीच्या दोन्ही जाऊबाईंनी आपलं मत व्यक्त केलंय. त्या लिहितात की, घरातील वस्तूंची आदळआपट करून बिग बॉस हाऊसचे नियमभंग करणाऱ्याला शिक्षा तर नाहीच, पण भाऊच्या धक्क्यावर स्थान आहे. टास्कमध्ये आक्रमकता दाखवून फिजिकली व्हायलेंट होण्याला शिक्षा तर नाहीच, पण भाऊच्या धक्क्यावर स्थान आहे. घरातीलच एका सदस्यावर शिवीगाळ करून बीप बीप ऐकू येऊनही त्यावर शिक्षा तर सोडा, पण साधी चर्चाही नाही, पण भाऊच्या धक्क्यावर स्थान आहे. आणि जान्हवीने केलेल्या चुका तिने मान्य करूनही, घरातील व प्रेक्षकांची मनापासून माफी मागूनही, प्रामाणिकपणे आठवडाभर शिक्षा भोगूनही भाऊच्या धक्क्यावर स्थान नाही. हे खरंच खूप अनफेअर आहे जान्हवीसाठी. घरातील इतर सदस्यांप्रमाणे तिलाही भाऊच्या धक्क्यावर बसण्याचा तितकाच अधिकार आहे. तर तुमचं जान्हवीच्या या जाऊबाईंच्या पोस्टवर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.